निर्णयानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या sharad pawar गटाची धाकधूक मात्र आता वाढली आहे. जो न्याय शिंदेंना मिळाला तोच न्याय अजित पवार यांना देखील मिळण्याची शक्यता आहे आणि स्वतः sharad pawar यांनी ही शक्यता वर्तवली. शिवसेनेनंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या फुटी बाबतीत सुनावणी होणार आहे. या प्रकरणात देखील जर नार्वेकरांनी राष्ट्रवादीच्या विधिमंडळ पक्षातल्या बहुमताचा आधार घेतला तर अजित पवार यांची बाजू वरचढ ठरते, कारण राष्ट्रवादीच्या एकूण त्रेपन्न आमदारांपैकी चाळीसहून अधिक आमदार हे अजित पवार यांच्याकडे आहेत. दरम्यान नियम कुणा एका पक्षासाठी नसतो, तो सर्वच पक्षांसाठी असतो, असं सूचक विधान भाजपाचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील केलेलं आहे. तर आमची बाजू भक्कम आहे असा विश्वास अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांनी व्यक्त केलाय.
हा निकाल असा लागेल असं आम्हाला वाटत होतं आणि असा निकाल लागेल असं आम्हाला वाटत होतं. याचा अर्थ एकंदर दृष्टिकोन काय, त्या कुणाच्याही केसमध्ये याच्यामध्ये न्यायावर, घटनेवर, सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटवर आधार घेऊन निर्णय घेण्याच्या संबंधीची भूमिका या ठिकाणी दिसत नाही. हे इतरांना सुद्धा लागू होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
पॅरामीटर काय असतं कुठल्याही पक्षाचं? जेव्हा तुम्ही कुठलीही पक्ष रजिस्टर करता तेव्हा ज्यांच्याकडे जास्त लोकप्रतिनिधी मतं घेऊन येतात, लोकप्रतिनिधी ज्या व्यक्तीकडे जास्त असतात किंवा ज्या माणसाकडे जास्त असतात त्यांना पक्ष रजिस्टर करता येतो आणि ज्याला मतदान जास्त मिळालं असेल त्याचा काउंट होईल. आणि मला वाटतं नियम सर्वांसाठी सारखा आहे. या देशामध्ये सर्वच पक्षाकरता नियम आहे, एका पक्षाकरता नियम नाही. त्यामुळे नियमाने कारवाई होईल.
कालसुद्धा जे आहे त्यांची बरीचशी चर्चा, व्हीप कोण, व्हीप व्हीपने दिलेले जे काही आदेश आहेत ते बरोबर आहे का, दुसरं व्हीपने दिलेले आदेश बरोबर आहेत का, व्हीपची नेमणूक बरोबर आहे का, ह्या सगळ्या याच्या भोवती ज्या असंख्य गोष्टी फिरत होत्या ते आपण पाहिलं. इथे आता हा भागच नसल्यामुळे जो आहे मला असं वाटतं की आमच्या बाजूची जी आहे बाजू जी आमची फार मोठी भक्कम आहे.